reasoningचा आपण पुढचा टॉपिक पाहणार आहोत की मालिकेतील चुकीचे पद ओळखणे. म्हणजे बघा की दिलेल्या प्रश्नामध्ये एक विशिष्ट क्रमाने संख्या घेतलेल्या असतील किंवा पदं घेतलेली असतील आणि एखादंच पद की चुकीच्या पद्धतीने आलं असेल तर ते नेमकं कोणतं आहे ते आपल्याला ओळखायचं आहे. तर बघा मग पहिला प्रश्न बघा की तीन अकरा एकोणीस तीस त्रेचाळीस अठ्ठावन्न, तर यातलं आपल्याला कोणतं चुकीचं पद आलेलं आहे ते ओळखायचं आहे. या ठिकाणी बघा आपण या संख्या कशा क्रमाने आलेल्या आहेत ते बघूया. तर बघा तीन नंतर अकरा आलेले आहेत. तर बघा की तीन नंतर किती आलेले आहेत? अकरा. तर तीनच्या आणि अकराच्या मध्ये कितीचा डिफरन्स आहे किंवा फरक आहे? तर बघा की आठचा आहे. त्यानंतर अकरा आणि एकोणीस याच्यामध्ये कितीचा डिफरन्स आलेला आहे, फरक आलेला आहे? तर अठराचा, आठचा सॉरी. नंतर एकोणीस आणि तीस यामध्ये कितीचा फरक आलेला आहे बघा, तर कितीचा आलेला आहे तो अकराचा. म्हणजेच एकोणीसमध्ये अकरा मिळवल्यानंतर तीस आलेले आहे. त्यानंतर तीस आणि त्रेचाळीसमध्ये कितीचा फरक आहे किंवा डिफरन्स, तर तेरा. त्रेचाळीस नंतर अठ्ठावन्नमध्ये किती, त्रेचाळीस आणि अठ्ठावन्न यामध्ये कितीचा डिफरन्स आलेला आहे तर तो आलेला आहे पंधराचा. तर यामध्ये आपण नीट निरीक्षण केलं तर आपल्याला एक विशिष्ट अशी मालिका झालेली यामध्ये दिसत आहे. बघा विशिष्ट अशी मालिका तयार झाली. म्हणजे बघा की अकरा तेरा पंधरा म्हणजे ह्या कशा संख्या आहेत की विषम संख्या आहेत. म्हणजे इथं काय पाहिजे होतं तर इथं अकराच्या अगोदर नऊचा गॅप पाहिजे होता. म्हणजेच इथं जर नऊचा गॅप असता तर म्हणजे इथं अकराऐवजी कोणती संख्या पाहिजे होती आपल्याला? दहा. जर इथं दहा ही संख्या घेतली असती तर बघा तीन अधिक सात किती झाली असते? दहा. म्हणजे इथं सातचा फरक आला असता बरोबर. म्हणजेच बघा की सात नऊ अकरा तेरा पंधरा म्हणजे संख्या मालिका बरोबर आली असती. परंतु इथं अकरा हे पद काय आहे? चुकीचे आहे. मग आपला ऑप्शन बघा कोणता आहे, अकरा आहे का? तर आहे. तर आपला ऑप्शन क्रमांक चार, तर हे चुकीचे पद आलेले आहे. पुढचा प्रश्न बघा की काय आहे. प्रश्न असा आहे की डिसेंबर, नोव्हेंबर, ऑगस्ट, जून, एप्रिल आणि फेब्रुवारी, तर या दिलेल्या महिन्यांच्या नावांमध्ये सुद्धा एक विशिष्ट मालिका आलेली आहे, तर ते आपल्याला शोधून काढायची आणि एकच महिना असा आहे की जो चुकीच्या पद्धतीने आलेला आहे, तर तो कोणता ते आपल्याला पाहायचं आहे. तर बघा समोरून पाहिलं तर आपल्याला पटकन एक तर लक्षात येणारच नाही. मग आपण सुरुवातीला जे महिने असतात त्याकडून शेवटीकडे जाऊया. बघा आता इथं शेवटी कोणता महिना आलेला आहे बघा, फेब्रुवारी. फेब्रुवारीनंतर कोणता महिना असतो तर मार्च. मार्च या ठिकाणी गाळलेला आहे. मार्च नंतर एप्रिल, एप्रिल दिलेला आहे एप्रिलनंतर मे गाळलेला आहे, जून दिलेला आहे, जुलै गाळलेला आहे, ऑगस्ट दिलेला आहे, ऑगस्टनंतर सप्टेंबर गाळलेला आहे, ऑक्टोबर हा महिना या ठिकाणी आपल्याला पाहिजे, परंतु त्या ठिकाणी कोणता दिलेला आहे? नोव्हेंबर दिला आहे. म्हणजेच आपलं चुकीचं पद कोणतं आहे? नोव्हेंबर. आपला पर्याय आहे का? तर ऑप्शन क्रमांक तीन नोव्हेंबर. हे कोणते पद आहे? नोव्हेंबर हे चुकीचे पद आहे ना. आपला ऑप्शन क्रमांक तीन हे बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा की काय आहे. Z W V Y V U X U T W T R V S R. आता या सुद्धा संख्यांमध्ये एक विशिष्ट मालिका आहे, विशिष्ट पद्धतीने संख्या सॉरी अक्षरही घेतलेली आहेत. मग ही अक्षरं कशा पद्धतीने घेतलेत हे आपण पाहूया, शोधून काढूया आणि यातलं चुकीचं कोणतं पद आहे ते पण काढूया आपण. या ठिकाणी आपण उलटं घेऊया म्हणजे आपल्या पटकन लक्षात येईल की झेड वाय आपल्याला उलटी ए बी सी डी म्हणता पटकन येत नाही, पण सरळ रीतीने म्हटले तर पटकन येऊ शकते. म्हणजे बघा पहिले पद सगळ्या सगळ्या जे लेटर आहेत किंवा पदं आहेत त्या प्रत्येक पदाचं पहिलं लेटर आपण पाहूया की बघा V W X Y Z म्हणजे पहिलं लेटर पहिलं पद तर बरोबरच आहे, प्रत्येक पदामधील पहिलं अक्षर तर बरोबर आहे. दुसरं पाहूया S T U V W, दुसरे पद पदांमधलं दुसरं अक्षरसुद्धा बरोबर आहे. आता तिसरं बघूया, बघा R R T U V म्हणजे काय पाहिजे होतं बघा R S T U V म्हणजे इथं काय पाहिजे होतं तर एस हे लेटर पाहिजे होतं, म्हणजेच डब्ल्यू टी आर हे पद काय आहे चुकीच्या पद्धतीने आलेलं आलेलं आहे. तर त्याचा पर्याय कोणता आहे बघा, तर पर्याय क्रमांक एक डब्ल्यू टी आर म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक डब्ल्यू टी आर. reasoning चा पुढचा टॉपिक बघा की सांकेतिक भाषा. प्रश्न पहिला आहे की एका सांकेतिक भाषेत टी ए के ई हा शब्द यू बी एल एफ असा लिहिला जातो, तर कोणत्या शब्दाचा संकेत जी एम बी एच हा असेल? तर आपल्याला आधी शोधून काढायचं की टी ए के ई हा कोणत्या पद्धतीने शब्द यू बी एल एफ असा लिहिलेला आहे. तर या ठिकाणी नीट बघा, तर टीसाठी कोणते अक्षर वापरलेलं आहे यू, एसाठी बी, केसाठी एल आणि ईसाठी एफ. म्हणजेच बघा की टी नंतर काय येतं तर यू, ए नंतर कोणतं लेटर येतं तर बी, के नंतर कोणतं येतं तर एल आणि ई नंतर कोणतं येतं तर एफ. म्हणजे दिलेल्या अक्षराच्या पुढची अक्षरे वापरून तो शब्द तयार केलेला आहे. मग अशाच पद्धतीने आपण बघा तर कोणत्या शब्दाचा संकेत जी एम बी एच हा असेल, म्हणजे जो पुढचा शब्द आहे तो आपल्याला त्यांनी दिलेला आहे. प्रश्न नीट लक्षात घ्या.
या शब्दाचा संकेत विचारला नाही तर संकेत दिलेला आहे आणि त्याच्या आधीचा शब्द आपल्याला विचारलेला आहे. म्हणजे बघा की जी एम बी एच हा ऑलरेडी संकेत आहे कोणाचा तरी, मग त्याच्या आधीचा शब्द आपल्याला काढायचा आहे म्हणजे त्याच्या अगोदरची लेटर आपल्याला घ्यावी लागतील, कारण टेक या शब्द टी ए के ई या शब्दाच्या नंतरची लेटर घेऊन यू बी एल एफ हे पद भेटलेलं आहे, हे शब्दसमूह भेटलेला आहे. तर हा शब्दसमूह कोणत्या शब्दाचा संकेत असेल? तर बघा जीच्या अगोदर कोणतंही लेटर येतं, तर बघा की जीच्या अगोदर एफ ए लेटर येतं. जीच्या अगोदर बघा काय येतं, तर जीच्या अगोदर एफ. त्याच्यानंतर यमच्या अगोदर कोणतं लेटर येतं बघा, तर यमच्या अगोदर यल हे लेटर येतं. बीच्या अगोदर कोणतं लेटर येतं, तर ए. आणि एचच्या अगोदर कोणतं लेटर येतं, तर बघा तर एचच्या अगोदर आपल्याला कोणतं लेटर येतं, तर जी येतं. F L A G. मग आपले ऑप्शन चेक करा, एफ एल ए जी कुठं आहे, F L A G, F L A G, तर ऑप्शन क्रमांक तीन एफ एल ए जी, म्हणून आपला ऑप्शन क्रमांक तीन हे बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा सांकेतिक भाषेवरचा, की एका सांकेतिक भाषेत P L A T O हा शब्द तीन पाच दोन शून्य चार किंवा झिरो चार असं लिहितात, तर झिरो चार तीन हा संकेत कोणत्या शब्दासाठी असेल? तर आपण पाहूया की पीसाठी कोणते कोणता अंक वापरलेला आहे, तीन, एलसाठी कोणता वापरलेला आहे, पाच, एसाठी दोन, टीसाठी झिरो आणि ओसाठी चार. मग बघा की हे कोण झिरो आहे, तर झिरोसाठी कोणता आहे बघा, झिरो कशासाठी वापरला आहे, तर झिरो टीसाठी झिरो वापरलेला आहे, म्हणून आपलं पहिलं अक्षर काय येईल, टी या ठिकाणी बघा. त्यानंतर चार, चार कोणत्या अक्षरासाठी लेटर वापरलेला आहे, तर चार हे ओसाठी वापरलेलं आहे, म्हणून या ठिकाणी ओ. ठीक आहे. नंतर तीन, तीन हा अंक कोणत्या अक्षरासाठी वापरलेला आहे, तर पीसाठी तीन वापरलेला आहे, म्हणून आपण पी राईट करू. तर टी ओ पी असणारा पर्याय आहे का बघा, टी ओ पी म्हणजे ऑप्शन क्रमांक एक हे आपलं बरोबर उत्तर होईल. बघा टी ओ पी अशा प्रकारे सांकेतिक भाषेत टी ओ पी या शब्दांचा शून्य चार तीन असा संकेत होईल. पुढचा टॉपिक बघा की समान संबंध असलेले पद ओळखणे.
तर बघा की प्रश्न पहिला आहे की वसुंधरेला जशी पृथ्वी तसे नारी या शब्दाला काय? म्हणजे बघा की आपण वसुंधरेला पृथ्वी म्हणतो, तर तुम्हाला तुमची शब्द संपत्ती जर चांगली असेल तर याचं उत्तर पटकन येईल. बघा की जननी पहिला ऑप्शन आहे, दुसरा आहे दुहिता, तिसरा आहे महिला आणि चौथा आहे जाया. तर याचं उत्तर आहे बघा नारी या शब्दाला कोणता शब्द आहे समान संबंध असलेला बघा की महिला. तर याचं आपलं उत्तर पर्याय क्रमांक तीन हे उत्तर आहे. नारी या शब्दाला काय म्हणतात तर महिला असे म्हणतात. दुसरा प्रश्न बघा की चौदाला जसे पस्तीस तसे चोवीसला काय? की आपल्याला बघायचं की जसा पहिल्या पदाचा दुसऱ्या पदाशी संबंध आहे तसाच तिसऱ्या पदाशी चौथ्या पदाशी असतो. म्हणजेच चौदाचे पस्तीस कसे झाले हे आपल्याला आधी काढावं लागेल. तर पहा की बघा पर्याय दिलेले आहेत. पहिला पर्याय आपल्याला आहे छत्तीस, दुसरा आहे अठ्ठेचाळीस, तिसरा आहे बहात्तर आणि चौथा आहे साठ. तर आपण बघा काढूया की चौदाचे नेमके पस्तीस झाले कसे. तर बघा की चौदा दुने काय होतात तर अठ्ठावीस. तर काय मिळतं आपल्याला चौदा गुणिले दोन केलं तर अठ्ठावीस, म्हणजे चौदाची दुप्पट केली तर आपल्याला काय मिळते अठ्ठावीस. परंतु अजूनही आपल्याला पस्तीससाठी किती कमी आहेत तर त्याच्यात परत अधिक किती केलेले आहेत तर सात. हे सात कुठून आले तर बघा या चौदाची निमपट केली, चौदाच्या निम्मे काय असतात तर सात, म्हणजेच चौदाची दुप्पट केली आणि त्या दुपटीमध्ये परत चौदाची निमपट मिळवली तर आपल्याला काय भेटलं पस्तीस. मग तसंच आपण याचं पण करून पाहूया की चोवीसची दुप्पट काय तर चोवीसची दुप्पट अठ्ठेचाळीस. मग या अठ्ठेचाळीसमध्ये परत चोवीसची निम आणि या ठिकाणी बघा की चोवीस दुने अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस अधिक चोवीसची निमपट बारा तर साठ. मग आपल्याला पर्याय कोणता मिळालेला आहे तर पर्याय क्रमांक चार या ठिकाणी आपले उत्तर आहे. म्हणजे चौ चोवीससाठी आपल्याला साठ हा ऑप्शन मिळेल. पुढचा प्रश्न बघा की ए झेड वाय ला सी एक्स डब्ल्यू तर ई व्ही यू ला काय? तर बघा की आपल्याला ऑप्शन दिलेले आहेत F U T, G T S, G T R आणि एच एस आर. तर या ठिकाणी बघा एसाठी काय घेतलेलं आहे लेटर सी, म्हणजे ए नंतर बी गाळलेला आहे. तर आपणही ई नंतर एफ लेटर गाळूया. एफ नंतर काय येतं ई एफ जी, तर जी लेटर. ठीक आहे, या ठिकाणी आपण जी घेतला. ठीक आहे, या ठिकाणी पुढे बघा की <coughs> झेड नंतर काय घेतलेलं आहे, झेडसाठी एक्स घेतलेला आहे. म्हणजे झेडच्या अगोदरचं लेटर काय असतं वाय, वायच्या अगोदर काय असतं की एक्स, म्हणजे त्याच्या अगोदरचं एक लेटर गाळलेलं आहे आणि त्याच्या आधीचं घेतलेलं आहे. तर या ठिकाणी फी लेटरसाठी आपणही बघूया की फी लेटरसाठी काय घेता येईल की A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U S T U V S T U V. या ठिकाणी बघा या ठिकाणी आपल्याला A B C D write करावी लागेल.
या ठिकाणी बघा आपल्याला जेवढे पाहिजेत तेवढेच लेटर बी राईट केलेले आहेत. O P Q R S T U V W X Y Z. तर या ठिकाणी बघा झेडसाठी एक्स घेतलेला आहे, झेडसाठी एक्स म्हणजे मग शेवटून अलीकडे आलेले आहेत आणि वाय लेटर गाळलेलं आहे. ठीक आहे, मग यू नंतर आपणही त्याच्या अगोदरचं एक लेटर गाळूया आणि त्याच्या अगोदरचं घेऊया. व्हीसाठी बघा व्ही कुठं आहे तर इथं आहे. मग व्हीच्या अगोदरचं एक लेटर आपण गाळूया आणि टी घेऊया, म्हणजे इथं काय येईल टी. ठीक आहे, नंतर वायसाठी कोणतं लेटर घेतलेलं आहे त्यांनी, तर वायसाठी डब्ल्यू घेतलेला आहे. बघा वाय कुठं आहे इथं, आणि वायसाठी कोणतं घेतलेलं आहे डब्ल्यू, म्हणजे एक्स गाळलेला आहे त्याच्या अगोदरचा. तसंच आपणही यूसाठी यूच्या अगोदर कोणतं लेटर आहे टी, आणि मग यूच्या अगोदरचं टी गाळूया आणि एस घेऊया. ठीक आहे, या ठिकाणी आपल्याला कोणता ऑप्शन भेटतोय जी टी एस, तर ऑप्शन क्रमांक दोन. तर अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thanks for watching. Please like, subscribe and share.